एकोणीसशे शहाण्णवमध्ये आम्ही इन्फोसिस फाउंडेशनची स्थापना केली. पण एखाद्या विनानफा तत्त्वावर चालणाऱ्या बिनसरकारी सेवाभावी संस्थेचे कामकाज कसं चालतं याची खरं तर मला मुळीच कल्पना नव्हती. सॉफ्टवेअर मॅनेजमेंट, प्रोग्रॅमिंग आणि सॉफ्टवेअरमध्ये आलेल्या बग्जचं काय करायचं या सगळ्या गोष्टींची मला अगदी छान माहिती होती. माझा जवळपास सगळा वेळ परीक्षा, मार्कशीट्स, अभ्यासक्रम वेळेत संपवणं अशाच गोष्टींत जात असे. इन्फोसिस फाउंडेशन सुरू करण्यामागची कल्पना सामान्य माणसाच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल घडवून आणणं ही होती. म्हणजेच बहुजन हिताय बहुजन सुखाय. गरजवंतांची जात, धर्म, भाषा यापैकी कशाचाही विचार न करता त्यांच्या मदतीला धावून जाणं हे फाउंडेशनचं मुख्य उद्दिष्ट होतं. आमच्यासमोर जे काही मुद्दे होते त्यांचा आम्ही आढावा घेत होतो. कुपोषण, शिक्षणाचा अभाव, ग्रामीण विकास, आत्मनिर्भरता, आरोग्याच्या सुविधा, सांस्कृतिक कार्यक्रम, कलेची जोपासना अशा कितीतरी क्षेत्रांमध्ये काम करण्याची गरज होती. पण त्या सर्वांपेक्षा एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर काम करण्याची गरज होती. संपूर्ण भारतात तेव्हा प्रचलित असलेल्या देवदासींच्या परंपरेसाठी कुणीतरी काम करणं नितांत आवश्यक होतं. देवदासी या शब्दाचा खरं तर अर्थ ईश्वराची सेवा करणारी असा आहे. पूर्वीच्या काळी या देवदासी गायन, वादन, नृत्य अशा कलांत निपुण असत. या कलेच्या माध्यमातून त्या ईश्वराची स्तुती करत, उपासना करत. त्या मंदिरांमध्ये आपल्या कलेचं प्रदर्शन करत. त्यांना समाजात उच्च स्थान असे. उत्तर कर्नाटकमधील बदामी येथील गुंफांमध्ये जी शिल्पं आहेत त्याद्वारा वीणा पोडी नावाच्या देवदासीची कथा रेखाटण्यात आली आहे. सहाव्या आणि सातव्या शतकात उत्तर कर्नाटकातील चालुक्य घराण्याच्या राजाला ही देवदासी अत्यंत प्रिय होती. त्या काळी राजानं फार मोठ्या प्रमाणात मंदिरांच्या उभारणीसाठी व विकासासाठी दानधर्म केला होता. परंतु कालांतरानं ही मंदिरं उद्ध्वस्त झाली आणि देवदासीच्या परंपरेला काही दुष्कर्मी व्यक्तींनी फार वेगळं वळण लावलं. सुरुवातीला मंदिरातील देवतेचं भजन, पूजन आणि सेवा करण्यासाठी तरुण मुलींना कामाला लावण्यात आलं. परंतु काही दिवसांनी देवदासी या शब्दाला शरीरविक्रय करून उदरनिर्वाह करणारी स्त्री असा एक वेगळाच अर्थ प्राप्त झाला.
काही मुली देवदासींच्या पोटी जन्माला आल्यामुळे पुढे त्याही देवदासी बनल्या, तर काही मुलींना त्यांचे स्वतःचे आई-वडीलच वेगवेगळ्या कारणांनी देवाला वाहू लागले. कधीतरी दारिद्र्य आणि अस्वच्छ व अनारोग्यपूर्ण राहणीमुळे एखाद्या मुलीच्या डोक्याला जंतूची बाधा होऊन तिच्या डोक्यात जट आली की लगेच ती मुलगी देवदासी होण्यासाठी जन्माला आली आहे असा साक्षात देवानंच कौल दिला असल्याचा अर्थ लावून तिला देवाच्या चरणी सेवेसाठी रुजू करण्याची अनिष्ट प्रथा सुरू झाली. आता त्या देवदासींचा विचार जसा माझ्या मनात घोळू लागला तशी मला कित्येक वर्षांपूर्वी घडलेली एक हकीकत आठवली. काही वर्षांपूर्वी मी बेळगाव जिल्ह्यातील यल्लम्मा गुडा म्हणजेच रेणुका मातेच्या मंदिरात गेले होते. तिथं असलेल्या देवदासींच्या हिरव्या साड्या, हिरव्या बांगड्या आणि भंडाऱ्यानं माखलेलं त्यांचं कपाळ, त्यांचे ते मोकळे सोडलेले घनदाट लांबसडक केस या सर्व गोष्टी माझ्या मनासमोर तरळून गेल्या. त्या चेहऱ्यावर मुखवटा चढवून, मस्तकावर कडुनिंबाची पानं, नारळ ठेवलेला कलश धरून कशा मंदिरात प्रवेश करत होत्या ते मला आठवलं. मी जर देवदासींच्या समस्या सोडवण्याचं काम हाती घेतलं तर? असा विचार माझ्या मनात चमकून गेला. इन्फोसिस फाउंडेशनचा पहिलाच उपक्रम इतका कठीण असेल अशी त्यावेळी मला जरासुद्धा कल्पना नव्हती. मी त्यावेळी अननुभवी होते, निरागस होते. अंगात काम करण्याचा प्रचंड उत्साह होता. उत्तर कर्नाटकातील एका विशिष्ट भागात अजूनही देवदासींची प्रथा जोरात होती. देवाची सेवा करण्याच्या नावाखाली तरुण स्त्रियांना देहविक्रय करण्यास भाग पाडलं जात होतं. आमच्या उपक्रमासाठी मी हाच भाग निवडला. आपण त्या ठिकाणी स्वतःच जायचं, त्या देवदासींशी बोलून त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या, टिपणं काढायची आणि मग त्यासाठी काम करण्यास सुरुवात करायची अशी माझी साधी सरळ योजना होती. त्यानंतर मीटिंग्ज घेऊन त्यांचे प्रश्न कसे सोडवता येतील यावर सविस्तर चर्चा करून योजना बनवायची आणि काही महिन्यांमध्ये हा संपूर्ण उपक्रम यशस्वीरित्या पार पाडायचा असं माझं साधं सरळ गणित होतं. उत्तर कर्नाटकातील त्या भागी जाऊन दाखल झाल्यावर मी वही आणि पेन घेऊन त्या देवदासींची भेट घेण्यासाठी निघाले.
मी मुद्दामच खूप साधा वेश परिधान केला होता. कपाळाला कुंकू, बांगड्या, दागिने वगैरे मुद्दामच घातले नव्हते. जीन्स, टी-शर्ट आणि डोक्यावर कॅप अशा वेशात मी तिकडे दाखल झाले. मंदिराच्या समोरच एका निंबाच्या झाडाखाली पारावर देवदासींचा घोळका गप्पा मारत बसलेला होता. त्या एकमेकींच्या डोक्यातल्या उवा मारत बसल्या होत्या. मी फारसा काही विचार न करता थेट त्यांच्यापाशी गेले आणि त्यांच्या रंगलेल्या गप्पांमध्ये व्यत्यय आणून म्हणाले, नमस्ते अम्मा. मी इथे तुम्हा सर्वांना मदत करायला आले आहे. तुमच्या काय काय अडचणी असतील त्या मला सांगा. मी त्या लिहून काढते. त्या स्त्रिया बहुधा काहीतरी महत्त्वाच्या विषयावर बोलत असाव्यात, कारण मी ज्या स्त्रीशी बोलायला सुरुवात केली होती तिनं माझ्याकडे रागानं पाहिलं. मग बाकीच्याही सगळ्या बायकांनी माझ्याकडे रागानं बघत माझ्यावर प्रश्नांचा भडीमार केला. कोण तुम्ही? आम्ही तुम्हाला इथं यायचं बोलावणं धाडलं होतं का? तुम्ही आमच्याबद्दल काहीबाही लिहून जर कुठे छापणार असाल ना, तर आम्हाला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये. तुम्ही सरकारी अधिकारी आहात का? का मंत्रीबिंत्री आहात? आम्ही आमच्या अडचणी जर तुम्हाला सांगितल्या तर त्या तुम्ही कशा काय सोडवणार? इथून निघून जा तुम्ही. जिकडून आलात तिकडे परत जा. पण मी तिथून हलले नाही. उलट माझा मुद्दा न सोडता परत म्हणाले, अहो, मी तुम्हाला मदत करायला आले आहे. प्लीज माझं ऐका. आजकाल सगळीकडे एड्स नावाच्या एका भयंकर रोगाचा प्रसार सुरू आहे. तुम्हाला त्याची लागण होऊ शकते आणि हे पहा, त्या रोगावर अजून कोणताही उपाय सापडलेला नाही. अहो, तुम्ही जा ना इथून. त्यांच्यातली एक जण चिडून ओरडली. मी त्या सर्वांचे चेहरे निरखून पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. पण तरीही मी तिथून काढता पाय घेतला नाही. आपण यांना जरा नीट समजावून सांगितलं तर या नक्की ऐकतील असं मला वाटत होतं. पण त्यांच्यातली एक अचानक उठून उभी राहिली आणि मला काही समजायच्या आत तिनं पायातली चप्पल काढून माझ्या दिशेनं भिरकावली. तुम्हाला साध्या भाषेत सांगून समजत नाही का? चालत्या व्हा इथून. अपमानानं आणि दुःखानं माझे डोळे भरून आले. डोळ्यांतून पाणी वाहू लागण्यापूर्वीच मी पाठ फिरवून तिथून निघाले. घरी परत आल्यावरही त्या अपमानाची बोच माझ्या मनात होतीच. त्या भरात मी पुन्हा कधीच त्या बायकांच्या भानगडीत न पडण्याची शपथ घेतली.
परंतु काही दिवसांनी माझा राग शांत झाल्यावर मी घडल्या घटनेवर विचार केला. असंही असेल की कदाचित त्या बायका दुसऱ्याच काही कारणामुळे अस्वस्थ असतील. कदाचित माझी तिथं जाण्याची वेळ चुकली असेल, असं माझ्या मनात येऊ लागलं. त्यामुळे एक आठवडा लोटल्यावर मी परत एकदा तिकडे गेले. तो टोमॅटो पिकण्याचा हंगाम होता. त्या आदिवासी स्त्रिया हातात लालबुंद रसरशीत टोमॅटोंनी भरलेल्या करंड्या घेऊन बसल्या होत्या. त्यांची आपापसात टोमॅटोची देवाणघेवाण चालू होती. मी त्यांच्याजवळ जाऊन गोड हसून म्हणाले, मी पुन्हा तुम्हा सर्वांना भेटायला मुद्दामून आले आहे. तुम्ही माझं म्हणणं काय आहे ते ऐकून तरी घ्या. मला खरंच तुम्हाला मदत करायची आहे. त्या माझ्याकडे पाहून आपापसात हसू लागल्या. हे पहा, आम्हाला तुमची मदत वगैरे मुळीच नको आहे. पण तुम्हाला टोमॅटो विकत घ्यायचे असतील तर सांगा. नको, मला टोमॅटो काही खास आवडत नाहीत. अरे, तुम्हाला टोमॅटो आवडत नाहीत? अशा कशा आहात बरं तुम्ही? मी परत एकदा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तुम्ही एड्स नावाच्या रोगाबद्दल ऐकलंय का? त्याविषयी समाजात जनजागृती करण्यासाठी सरकार कितीतरी पैसा खर्च करत आहे. तुम्ही काय सरकारी दलाल वगैरे आहात का हो? का कुठल्या राजकीय पक्षाच्या आहात तुम्ही? जरा सांगा तरी. हे पहा, इथं आमच्या या गावात धड एखादं इस्पितळसुद्धा नाहीये आणि तुम्ही कुठल्यातरी रोगाविषयी सांगून आम्हाला घाबरवायला बघताय का हो? हे बघा, आम्हाला तुमच्या मदतीची अजिबात गरज नाहीये. आमच्यावर काही संकट वगैरे आलं ना तर आमची देवी माता आमचं रक्षण करेल. मी हतबुद्ध होऊन काहीही न बोलता तिथं नुसती उभी राहिले. मग त्यांच्यातील एक बाई ठामपणे म्हणाली, मी सांगते ना, या बाई नक्की कुठल्यातरी वर्तमानपत्राकडून आल्या आहेत. बघा बघा, कशा हातात कागद पेन घेऊन आल्या आहेत. आता त्या पेपरात आपल्याविषयी काहीबाही लिहून पैसे मिळवतील. तिचं हे बोलणं ऐकताच कुणीतरी माझ्या दिशेनं टोमॅटो फेकला. मग बाकीच्याही मला टोमॅटो फेकून मारू लागल्या. या खेपेला मला रडूच कोसळलं. मी स्वतःला आवरू शकले नाही. मी रडतच तिथून निघून आले. मी पूर्णपणे निराश झाले होते. मी तरी या उपक्रमासाठी कशाला काम करायचं? या बायका माझा इतका अपमान का करत आहेत?
जर एखादी व्यक्ती तुमच्याच भल्यासाठी काही काम करत असेल तर त्याच व्यक्तीचा अपमान करून तिला हाकलून लावण्याची ही कुठली रीत? खरंतर अशा समाजकार्याच्या क्षेत्रात पडून काही करण्याची माझी पात्रताच नाही. खरंतर इथून राजीनामा देऊन पुन्हा आपलं कॉलेजात शिकवायला लागावं हेच उत्तम. इन्फोसिस फाउंडेशननं कुणीतरी दुसरा विश्वस्त शोधावा. मी घरी जाऊन सरळ राजीनामाच लिहायला बसले. इतक्यात माझे वडील वरच्या मजल्यावरून खाली आले. मी कागदावर पेनाने काहीतरी लिहीत असलेलं पाहून ते म्हणाले, काय गं, इतक्या घाईघाईनं हे काय लिहीत आहेस? मग मी घडलेली सर्व हकीकत जशीच्या तशी त्यांना सांगितली. आश्चर्याची गोष्ट अशी की माझी सगळी कहाणी ऐकल्यावर मला सहानुभूती वगैरे दाखवणं बाजूलाच राहिलं, ते गालातल्या गालात हसत मला म्हणाले, तू इतकी अव्यवहारी असशील अशी मला मुळीच कल्पना नव्हती. मी रागानं त्यांच्याकडे पाहिलं. मग त्यांनी फ्रीजपाशी जाऊन फ्रीजमधून आईस्क्रीम काढलं आणि माझ्याजवळ बसून मला ते खायला लावलं. हे घे, यानं तुझं डोकं जरा शांत होईल, ते हसून म्हणाले. मग जरा वेळ शांत राहून ते परत म्हणाले, तू एक गोष्ट लक्षात ठेव. आपल्या समाजात प्राचीन काळापासून वेश्या व्यवसाय अस्तित्वात आहे. तो आपल्या समाजजीवनाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. खरं तर प्रत्येक संस्कृतीच्या मुळाशी ही समस्या आहेच. अनेक राजे महाराजे आणि साधू संत ही समस्या समाजातून मुळापासून उखडून टाकण्यासाठी झटले. पण आजवर कोणताही कायदा किंवा कितीही कडक शिक्षा सुनावूनसुद्धा हा प्रश्न सुटू शकलेला नाही. जगातील कोणताही देश या वेश्या व्यवसायापासून मुक्त होऊ शकलेला नाही. मग असं असताना तू एकटी हा प्रश्न कशी काय सोडवू शकणार आहेस? तू तर एक सामान्य स्त्री आहेस. तू त्यापेक्षा एक गोष्ट कर. आधी तुझ्या अपेक्षा कमी कर आणि तुझं ध्येय सध्या जरा मर्यादित ठेव. उदाहरणार्थ सुरुवातीला फक्त दहा देवदासींची देहविक्रयाच्या व्यवसायातून सुटका करण्याचं लक्ष्य ठेवून त्यांना त्यासाठी लागेल ती मदत कर. त्यांचं पुनर्वसन कर. त्यांना सामान्य व्यक्तीसारखं जगणं म्हणजे काय असतं ते दाखवून दे. तसं जर तुला जमलं तर त्यांची मुलंबाळं नक्कीच या व्यवसायात पडणार नाहीत. सध्या तरी तुझं फक्त एवढंच उद्दिष्ट ठेव. हे जर तुला जमलं तर माझ्या मुलीनं दहा स्त्रियांना वेश्या व्यवसायातून मुक्त करून त्यांना स्वतःच्या पायांवर उभं राहून स्वतंत्रपणे जगायला शिकवलं या विचारानं मला खूप अभिमान वाटेल.
पण काका, त्यांनी मला चपला फेकून मारल्या, माझ्या अंगावर टोमॅटो भिरकावले. मी वैतागून त्यांना गाऱ्हाणं सांगू लागले. मी माझ्या वडिलांना लहानपणापासून काकाच म्हणत असे. अगं, म्हणजे तर तुला आज बढतीच नाही का मिळाली? त्यांनी आधी चपला फेकून मारल्या होत्या आणि आज टोमॅटो फेकून मारले ना? बघ मग आता परत एकदा हार न मानता तू त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिलीस तर त्या तुला आणखी काहीतरी चांगलं फेकून मारतील. ते माझी चेष्टा करीत म्हणाले. त्यामुळे नाईलाजानं का होईना पण माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलंच. अहो, पण त्या तर माझ्याशी एक शब्ददेखील बोलायला तयार नाहीत. मी त्यांच्यासाठी काम कसं काय करणार? तू जरा आरशासमोर उभी राहून स्वतःकडे बघ. असं म्हणत माझ्या वडिलांनी मला हाताला धरून आरशासमोर उभं केलं. तू अशी जीन्स, टी शर्ट आणि डोक्यावर कॅप अशा अवतारात त्या बायकांच्या समोर जाऊन उभी राहिलीस. मान्य आहे, तू नेहमीच अशी राहतेस, पण भारताच्या ग्रामीण भागी राहणाऱ्या माणसाला, विशेषतः त्या देवदासींना तुझ्याविषयी आपलेपणा कसा काय वाटेल बरं? त्यापेक्षा तू जर साडी नेसलीस, कपाळाला कुंकू लावलंस, गळ्यात मंगळसूत्र आणि हातात बांगड्या घातल्यास, केसांचा अंबाडा घातलास तर त्या स्त्रिया तुझं नक्की छान स्वागत करतील. आणि हो, तुझ्यासोबत मी सुद्धा येईन. या अशा साहसी कामात तुला या म्हाताऱ्याची नक्कीच मदत होईल. पण मला ते मुळीच पटलं नाही. मुळीच नाही. मी त्या बायकांसाठी माझ्या वेशभूषेत का म्हणून बदल करायचा? या अशा वरकरणी बदलावर माझा अजिबात विश्वास नाहीये. अगं, तुला जर त्यांच्यात बदल घडवून आणायचा असेल ना, तर आधी तू स्वतःमध्ये बदल घडवून आणायला हवा. तुझा दृष्टिकोन बदलायला हवा. अर्थात शेवटी काय करायचं आणि काय नाही ते तुझं तूच ठरवायचं आहेस. एवढं बोलून ते तिथून निघून गेले. मी आरशासमोर उभी राहून स्वतःच्या प्रतिबिंबेला निरखून बघत राहिले. माझ्या आईवडिलांनी आजवर कधीही माझ्यावर अथवा माझ्या भावंडांवर स्वतःचे निर्णय लादले नव्हते. मग तो शिक्षणासंबंधीचा निर्णय असो, व्यवसायासंबंधीचा असो अथवा लग्नाच्या संदर्भातील असो. ते नेहमी फक्त योग्य तो सल्ला देत असत आणि आम्हाला जर त्यांच्या मदतीची गरज भासली तर ते ती करत असत. पण जो काही निर्णय घ्यायचा तो नेहमी माझा मीच घेत आले.
त्यानंतरचे काही दिवस मी खूप गोंधळलेल्या मनस्थितीत वावरत होते. सामाजिक कार्य यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कोणती कौशल्यं लागतात त्याचा मी विचार करीत होते. सामाजिक कार्य करण्यात ना पैसा असतो ना काही चमकदमक किंवा प्रसिद्धीचं वलय. एखाद्या मोठ्या उद्योग व्यवसायात कार्यरत असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा रुबाब मिरवत वागणंही इथे शक्य नसतं. याउलट मला सुसंवाद साधण्यासाठी लागणारी अधिक कौशल्यं आत्मसात करावी लागणार होती. शिवाय इंग्लिशचा या ठिकाणी काही म्हटल्या काहीच उपयोग नव्हता. कामाच्या निमित्तानं कुठे कुठे कानाकोपऱ्यात प्रवास करावा लागणार होता. प्रसंगी मांडी घालून जमिनीवर बसण्याची आणि जे काही मिळेल ते खाण्याची मनाची तयारी करावी लागणार होती. लोकांचं बोलणं शांतपणे मनापासून ऐकून घेण्याची सवय करावी लागणार होती. पण या सर्वाहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे आपण करत असलेल्या कामावर मनापासून प्रेम करावं लागणार होतं. मग आता या सगळ्यामधून मला जास्त आनंद कशात मिळेल? माझी पूर्वीची वेशभूषा करण्याचा आग्रह धरून बसणं हे माझ्या दृष्टीनं जास्त महत्त्वाचं की मी हाती घेतलेलं हे कठीण काम? या सर्व गोष्टींवर जरा वेळ विचार केल्यावर मी अशा निर्णयापर्यंत येऊन पोहोचले की आपलं बाह्य स्वरूप, कपडे, राहणी या गोष्टी बदलायला काही हरकत नाही. त्याचबरोबर कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करायचंही मी ठरवलं. पुन्हा एकदा त्या स्त्रियांची भेट घ्यायला जाण्यापूर्वी मी केसांचा अंबाडा घालून त्यावर थोडी फुलं माळली. दोनशे रुपयांची साधीशी साडी, कपाळाला ठसठशीत कुंकू, मंगळसूत्र आणि काचेच्या बांगड्या असा वेश केला. मी आता अगदी जुन्या वळणाची स्त्री दिसत होते. मग मी माझ्या वडिलांना बरोबर घेऊन त्या देवदासींची भेट घ्यायला गेले. तर मित्रांनो, तीन हजार टाके या सुधा मूर्ती लिखित लेखाचा दुसरा भाग आपण नक्कीच बघणार आहोत लवकरच. नमस्कार.